जय ज्योती, जय सावित्री. मी विद्या सोनुले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. अध्यक्ष आणि संस्थापक माननीय दशरथजी कुळधरण सर यांना माझा नमस्कार. मी आज एक नवीन कथा घेऊन आपल्यासमोर आलेली आहे. माझ्या कथेचं नाव आहे कटकट्या बाप. त्या खोलीमध्ये गेल्यानंतर तिथे साहेब लोक बसलेले होते. त्यांनी म्हटलं, you are ready for interview? त्याने देवा डोळे मिटले आणि देवाला नमस्कार केला. देवा, मला काही कर पण या इंटरव्ह्यूमध्ये पास होऊ दे. मला त्या खडूस बापाच्या तावडीतून मला सुटायचं आहे. तुला दोन किलो पेढे देईन, पण मला या इंटरव्ह्यूमध्ये पास कर. डोळे उघडले. उघडल्याबरोबर तो म्हणाला, yes, I am ready for interview. साहेबांनी पटकन त्यांनी एक लिफाफा घेतला आणि त्या मुलाच्या हातात दिला. तो म्हणाला, पण हा लिफाफा कशाचा? ते म्हणाले, उद्यापासून तुला नोकरीवर जॉईन व्हायचं आहे. पण मी इंटरव्ह्यू दिलाच नाही, तुम्ही मला प्रश्न विचारलेच नाही, तर मी या इंटरव्ह्यूमध्ये पास झालो कसा आणि मी उद्यापासून रुजू होऊ कसा? ते म्हणाले, तू पास झालास बेटा, तुला माहीत नसेल पण आम्ही जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे लावून ठेवलेले होते. ज्या कॅमेऱ्याचं आम्ही निरीक्षण केलं तर तू एकमेव असा मुलगा सापडलास की तू कारण नसताना पडलेली सायकल उठून उभी केलीस, पडलेली कुंडी तू सरळ केलीस आणि त्याचबरोबर तू अस्ताव्यस्त पडलेल्या चपला पण व्यवस्थित केल्या. म्हणजेच तुझ्यावर संस्कार हे चांगल्या दर्जाचे आहेत आणि आमच्या कंपनीला नोकर पाहिजे नव्हता, तर आमच्या कंपनीला कंपनीचं हित साधणारा आम्हाला मालक पाहिजे होता आणि तो आम्हाला सापडलेला आहे. तू उद्यापासून रुजू व्हायचं. हा बेटा, एक काम करायचं, तू तू घरी गेल्यानंतर आमचा नमस्कार तुझ्या आईबाबाला सांगायचा, कारण इंजिनियर, डॉक्टर, वकील बनविणाऱ्या इन्स्टिट्यूट आपल्याला जागोजागी मिळतील, परंतु संस्कार निर्माण करणारे इन्स्टिट्यूट आपल्याला कुठेच सापडणार नाही. ते फक्त आईवडीलच करू शकतात. आणि म्हणून तुझे आईवडील हे धन्य आहेत बेटा, त्यांना आमचा नमस्कार सांग. मुलगा धावत धावत घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याने आईला सांगितलं, आई मी इंटरव्ह्यूमध्ये पास झालो, मला नोकरी मिळाली आहे. आईला आनंद झाला. आईने म्हटलं, बेटा तू देवाला नमस्कार कर आणि आपल्या बाबांच्या पण पाया पड. तू देवा देवाला नमस्कार केला त्याने आणि आपल्या वडिलांच्या पायाशी जाऊन तो नमस्कार करायला खाली वाकला. लिफाफा त्यांच्या पायावर ठेवला. तोच त्याच्या डोळ्यामधून अश्रू घळघळा व्हायला लागले. ते अश्रूंचे थेंब त्यांच्या पायावर पडले. वडिलांना असं वाटलं की माझा मुलगा हरला असेल, माझा मुलगा इंटरव्ह्यूमध्ये नापास झाला असेल. त्यांनी पटकन उचललं आणि त्या मुलाला पोटाशी धरलं. बेटा घाबरू नकोस, इंटरव्ह्यूत नापास झालास, हरलास तू, घाबरू नकोस. एकदा नाही, दोनदा दे, तीनदा दे, दहादा इंटरव्ह्यू दे, परंतु तू हिंमत हारू नकोस बेटा.
एवढंही करून समजा तुला नाहीच मिळाली ना नोकरी तरी हिंमत हारायची नाही. मी एवढ्या दिवसाच्या नोकरीमध्ये मी पै पै मी जोडून ठेवलेली आहे बेटा, त्या पैशामधून तुला छोटा मोठा उद्योग तर करता येईलच आणि म्हणून तू घाबरू नकोस बेटा. मुलगा ग मुला मुलगा वडिलांच्या गळ्यात पडला आणि म्हणाला, बाबा मी हरलो नाही बाबा, मला नोकरी मिळाली बाबा, परंतु मी तुम्हाला समजून नाही घेतलं. तुम्ही मला रागवत होतात, मारत होतात, परंतु तसं नाही तर तुम्ही मला घडवत होतात बाबा, घडवत होतात, म्हणूनच आज मला ही नोकरी मिळालेली आहे. जोपर्यंत बाप नावाचा सूर्य तुमच्या आयुष्यामध्ये असतो तोपर्यंत तुमच्या आयुष्यात कधीच सुखाची कमतरता नसते. कळला असेल तुम्हाला कुराण, बायबल, पोथी पुराण, परंतु बाप नावाचा ग्रंथ हा कधीच कळत नसतो. आणि म्हणून मुलांनो मी सांगते, आई वडिलांनी जरी रागवलं असेल तरी वाईट मानून घेऊ नका, त्यांची आज्ञा पाळा. बाप हा नारळाप्रमाणे असतो. नारळ जसा बाहेरून कठीण असतो ना, परंतु आतून मात्र प्रेमाचा गर त्याच्या आत असतो. आणि म्हणूनच तुमच्यावर प्रेम करणारा, त्याचप्रमाणे तुमच्या चुका पोटात घालणारा आणि तुम्हाला हिंमत देणारा दुसरा कोणीही नसून फक्त बाप हा तुमच्या आयुष्यामध्ये असतो. म्हणून बापाचा राग करू नका, एवढंच मी तुम्हाला सांगू शकेल. जय ज्योती, जय साई.